स्वामी ओम सर्वांना. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे आएंगे राम आएंगे. जय श्रीराम. आपले राम अयोध्यामध्ये येणार आहेत. आपले प्रभू श्रीराम आपल्या अयोध्यामध्ये एवढ्या वर्षांनी, म्हणजे तो काळ, तो वेळ, तो दिवस फक्त आता बघण्यासाठी आतुर झालेलो आहोत. तो दिवस कधी येतोय आणि तो दिवस कधी आपण साजरा करतोय ह्याची आपण आतुरतेने वाट बघत आहोत. तर हा व्हिडिओ मी एक छोटासा व्हिडिओ केला तुमच्यासाठी, जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी की आम्ही 22 जानेवारीला काय करणार. तुम्ही पण हे करणार का? मी तर हे करणार, तुम्ही काय करणार? आम्ही हे ठरवलंय, तुम्ही काय ठरवलंय? तर चला, आम्ही 22 जानेवारीला नक्की काय काय करणार? घरातील देवारा सजवणार, घरदारं सजवणार, कंदील, दिवे, लाईटी, माळा जे काही आहे फुलांनी घराला पूर्णपणे सजवणार. रामाच्या स्वागतासाठी खूप छान अशी रांगोळी काढणार. घर, मुख्य दरवाजा, आपला उंबरा सजवणार. त्यांच्या आगमनासाठी, त्यांच्या welcome करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी, औक्षण करण्यासाठी त्यांच्यासाठी औक्षणाचं ताट करणार, रांगोळ्या घालणार, दिव्यांच्या माळा लावणार, रामदिवा रामज्योत लावणार, छान छान पणत्या लावणार, कंदील लावणार, फटाके फोडणार. हो, कारण खूप वर्षांनी आमच्यासाठी रामाने परत प्रकट रूप घेतलेलं आहे आणि त्यासाठी घरात गोडधोड करणार, गोडधोड पदार्थ सगळ्यांना वाटणार, आनंदाने खाणार, आनंदाने देणार, नवीन कपडे घालून मंदिरात जाणार, सगळीकडे जाणार, सगळ्यांना जय श्रीराम म्हणायला लावणार, पताका तोरणं लावणार. आपल्या जीवनात 2 वेळा दिवाळी साजरी करण्याचा या 500 वर्षांनी योग आलेला आहे. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा योग असा आलेला आहे. तर राम आएंगे. तर तुम्ही पण असं करा आणि आपल्या सर्व शेजारच्या लोकांना, ओळखीच्या लोकांना, सर्वांना 22 जानेवारी हा दिवस आवर्जून साजरा करायला सांगा, क्योंकि राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. जय श्रीराम.